Priya's Cookingला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
तर आज आपण उपवासाचे Uttapam तयार करणार आहोत आणि त्याची रेसिपी बघूया ते कसं तयार करायचं. तर आज आपण उपवासाचे Uttapam तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ही भगर आहे, मी दोन वाट्या घेतली आहे. साबुदाणा आहे,
यालाच आपण वहिनी वरीचा तांदूळ सुद्धा म्हणतात ना?
हा ह्याला वरीचा तांदूळही म्हणतात.
बरोबर.
हां, त्यानंतर इथे आहे कोथिंबीर, साबुदाणा घेतलाय हा हा साबुदाणा भिजवला.
आणि साबुदाणा घेतलेला आहे का? भिजवून घेतलेला आपण?
वरीचे तांदूळ म्हणजेच भगर आपण एक पाच तास भिजवली, तसंच साबुदाणाही भिजवला आहे.
ओके. ओके.
त्याच्यानंतर यात आहे मिरची, जिरे, मीठ, तूप वरून लावायला आणि कोथिंबीर. हे आपण उत्तपमसाठी वापरत आहोत.
ओके. ओके.
आणि ह्याच्याबरोबर चटणी मी करणार आहे.
हं, हं.
त्याच्यासाठीचं साहित्य आहे हे शेंगदाणे, हे खोबरं, जिरे, थोडीशी चवेपुरती साखर आपल्याला लागणार आहे आणि हे दही आणि कोथिंबीर सुद्धा आपण त्यात घालणार आहे, हिरवी मिरची आहे.
हं. नक्कीच. तर आपण आता सुरुवातीला चटणी बनवून घेणार आहोत की पहिले Uttapam बनवून घेऊया?
तर आता आपण नाही, पहिल्यांदा उत्तपमची तयारी करूयात.
ओके.
तर मी ही भगर यामध्ये मी घालते मिक्सरमध्ये.
यात थोडं पाणी असेल तरी चालेल का?
चालेल हो, कारण आपल्याला ते हेच त्या उत्तपमसाठी पाहिजे ना.
ओके.
थालीपीठाला मग पाणी लागत नाही जेव्हा आपण थालीपीठ करतो त्यावेळेला.
अच्छा, हो.
हां, तर आता हे Uttapam असल्यामुळे थोडंसं पाणी लागणारच आहे आपल्याला. त्याच्यानंतर मी आता घेत आहे हा साबुदाणा.
अच्छा, साबुदाणा सुद्धा घालून घ्यायचा आहे.
हो, साबुदाणा भगर हे एकत्रच आपल्याला वाटायचं आहे.
तर आपल्याला हे समप्रमाणात घेतलं आहे की?
नाही, समप्रमाणात नाही आहे हे.
ओके.
दोन वाट्या मी भगर घेतली आहे, त्याच्याकरता एक दीड वाटी साधारण सम साबुदाणा आहे हा.
ओके.
हो, आणि मिरची ही म्हणजे आपल्याला ज्याप्रमाणे तिखट पाहिजे त्याप्रमाणे, काही जणांना ती जास्त तिखट आवडतं, काही जणांना कमी तिखट आवडतं, तर त्याप्रमाणे आपण मिरचीचं प्रमाण घेऊ शकतो.
हो. हं, हं. आपण यात मिरची घालून घेतली आहे का?
हां, आत्ता मी मिरची ही कापून टाकले चार पाच मिरच्या, कारण आपल्याला मध्यम तिखट पाहिजे.
अच्छा.
त्यानंतर मी आता घालणार आहे ह्याच्यामध्ये एक चमचा जिरे, चवीपुरतं मीठ.
मीठ. आपण हे उपवासासाठी करतो तर उपवासाचं मीठ वापरायचं की रेग्युलर आपण मीठ वापरू शकतो?
रेग्युलर आपलं जे आहे मीठ तेच, पण आपण ते वेगळं ठेवतो ना, म्हणजे रोजच्या वापरातलं घालत नाही, वेगळं जे आपलं असतं ते.
ओके. अच्छा. हां, हां.
पण जे रेग्युलर जेवणासाठी जे वापरतो तेच, वेगळं काही वापरायची गरज नाही.
अच्छा, जे रेग्युलर नसेल खाणार तर मग उपवासाचं मीठ सुद्धा घालू शकता सेंधव मीठ.
हां, हो हो, आणि ते आपल्या आवडीवर आहे, म्हणजे जर आपल्याला पाहिजेच असेल ते तर आपण टाकू शकतो, त्याचा काही प्रश्न नाही.
नक्कीच.
आता मी काय करणार आहे, हे मिक्सरमधून थोडंसं असं जाडसर, थोडंसं म्हणजे टा काढून घेणार उत्तपमसाठी.
ओके. उत्तपमसाठी.
हो, तर हे आपण असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे.
ओके, चालेल.
हे साधारण असं त्याचं हे आहे थिकनेस, हां म्हणजे त्याचं
म्हणजे वहिनी हां, फ्लो आहे. तर एकदम असं फाईन बॅटर नाही आहे ना, थोडं रखरखीतच आपल्याला असं जाडसर.
हां थोडंसं एकदम बारीक नाही आहे, हां थोडंसं जाडसर ह्याच्यासाठी की थोडं कुरकुरीत, आणि सगळ्यांना हल्ली कुरकुरीत थोडंसं असं आवडतं ना, म्हणून कोथिंबीर घातली.
ओके. हां. हो. आणि तुम्ही यात कोथिंबीर घातलेली आहे, तर उपवासाला जर जे खात नसेल तर ते स्किप केलं तरी चालेल का?
होय, हो हो, ज्यांना आवडते, ज्यांना चालतं त्यांनी घालायची, जर नसेल चालत तर नाही घातली तरी चालते.
ओके.
म्हणजे असं काही कंपल्सरी नाही आहे की घातलीच पाहिजे असं.
ओके ओके, चालेल. नाही आहे. ओके, चालेल.
हां, तर आता आपण मी याच्यावर टाकते, त्यासाठी तुपाचा वापर करते आणि तुपाचा मुद्दाम वापर करते कारण काही वेळेला तेल पण शेंगदाण्याचं वापरलं जातं ह्याच्यासाठी.
हो.
पण हां, आणि प्रामुख्याने एक गोष्ट मला आज सांगावीशी वाटते की हल्ली म्हणतायत ना की बी नॉनस्टिकचा वापर करायचा नाही म्हणून, आणि त्याच्यासाठी हा बिडाचा तवा आज मी घेत आहे.
ओके.
आणि त्याच्यावरती आता आपण तूप टाकलंय मी.
ओके.
तेलाचा वापर शक्यतो उपवासाच्या पदार्थाला करत नाही, कारण तेल थोडं कोलेस्ट्रॉलसाठी म्हणतात ना की जास्त हे नको ना.
हो, जास्त
तूप म्हणजे आपल्याला पचू पण शकतं आणि जास्त कोलेस्ट्रॉल ह्याची भीती नसते, त्याच्यामुळे उपवासाला शक्यतो म्हणजे तुम्ही जे काही कराल तर तुपामध्ये केलेलं केव्हाही चांगलं असं.
शकतं, बरोबर. बरोबर. अच्छा. चालेल.
तर आता तूप लावलंय तव्याला, ह्याच्यावरती आपल्याला टाकायचं. आणि ह्याचं म्हणजे जाड पातळ आपल्याला ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे आपल्या सोयीनुसार, आपल्या आवडीनुसार आपण हे करू शकतो.
बॅटर. अच्छा.
तर मी आता थोडंसं मीडियम घेते, फार जाड घेत नाहीये.
अच्छा.
हां, आणि मीडियम गॅसवरती आपण हे शिजवणार आहोत.
चालेल.
अगदी फार काही खूप फार पातळ नाही, फार जाड नाही, असं मीडियम मी हे केलं.
झाकण ठेवून घ्यायचं आहे का?
झाकण ठेवून हां थोडंसं आपल्याला हे कोर मिनटं असं नाही, आता हे झाकण ट्रान्सपरंट आहे त्यामुळे आपल्याला कळतं की हा भाग जो ओला असतो तर तो थोडासा कोरडा हां कोरडा व्हायला लागतो.
आणि किती मिनिटं शिजवून घ्यायचं आहे? ओके. ड्राय व्हायला होतो.
आणि जेव्हा थोडासा कोरडा होतो तेव्हा त्याच्यावर तूप टाकून आपण ते परतू शकतो.
ओके.
आणि एक दोन वेळा थोडंसं परतून आपलं खायला ते तयार.
हं, हं. दोन्ही साईडला आपण शिजवून घ्यायचं.
दोन्ही साईडला अगदी अगदी हो, दोन्ही साईडला पाहिजे ते, त्याची मजा ती आहे.
ओके, चालेल.
आणि हे होईपर्यंत आता हे जरासं कोरडं व्हायला आपल्याला दिसतं आहे, त्याच्यामुळे मी झाकण काढून त्याला तूप लावते आणि ही बाजू खाली करूयात आपण, म्हणजे त्या बा <coughs> सॉरी त्या बाजूनी पण ते व्यवस्थित होणार.
हो हो. झाकण काढून बघतात का? अच्छा, आपल्याला फ्लिप करून घ्यायचं आहे.
आणि ह्याला बघा तुम्ही लक्षात येईल जाळी पण फुटते ह्याला. हां, आणि या हे करताना आता मी तर अगदी साधं केलंय, पण तुम्ही ह्याच्यामध्ये काकडी टाकू शकता, हो शेंगदाण्याचं कूट घालू शकता, अ, त्यानंतर बटाटे सुद्धा त्यात घालू शकता.
हं, हं. अच्छा.
कुस्करून घालू शकतो आपण त्याच्यात.
हो हो, उकडलेले टाका किंवा कच्चे बटाटे जरी असतील ना ते किसून तुम्ही टाकू शकता.
हां, हां. टाकू शकतो.
हो. आणि हे याच्यामध्ये म्हणजे उपवासाचं थालीपीठ किंवा आपण जे करतो त्याच्यात नाचणीचं पीठ घेतो, राजगिऱ्याचं पीठ घेतो, पण हे उत्तप्पे फक्त ह्याने हे केलेले आहेत.
ओके.
तर ह्या नुसता साबुदाणा आणि भगर असून सुद्धा त्याला आळून येतंय हे पीठ, कारण साबुदाणा चिकट असतो आणि भगर ही पचनाला अतिशय उत्तम.
अच्छा. हो, हो, हो. बरोबर. छान आहे.
आता हे आपलं तयार झालं व्यवस्थित. हे टाकल्यावर याला जाळी सुद्धा आलेली तुम्ही बघितली असेल आणि दोन्ही बाजूनी हे व्यवस्थित असं झालेलं आहे.
हो.
आणखी थोडं एकदा मी एक मिनिटासाठी ठेवते, पण
ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
अगदी तयार. हो हो. आणि शक्यतो मीडियम गॅसवरतीच करायचं, म्हणजे जळण्याचा किंवा लागण्याचा असा प्रयत्न हे होत नाही.
नक्कीच.
हे बघा, हे असं
खूप छान असं आपलं रेडी झालेलं आहे उत्तपम.
ही जाळी बघा, हे बाई, हे असं दिसतंय इथे सगळी पूर्ण.
हो.
हे जाळी हो.
जाळी तयार झाली आहे. विदाऊट सोडा, आपण सोडा सुद्धा काही वापरलेला नाहीये.
आणि काहीच नाही. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही दही सुद्धा घालू शकता, दह्याने अजून त्याला छान जाळी येते.
अच्छा.
हां, आता एक अजून एक आपण बघूया, ते करूयात.
हां, या बिळाच्या तव्याला परत परत आपल्याला तूप लावावं लागतं का?
तशी गरज नाही ह्याला.
ओके.
हां, पण खमंगपणा जर पाहिजे असेल तुम्हाला तर मग लावायला हरकत नाही.
हां, हां. ओके. थोडं तूप लावायला हरकत नाही.
आणि म्हणून मी लावला जरा खमंग लागतं, चविष्ट, त्याची चव अजून वाढते.
अच्छा. नक्की. परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे.
हां, आणि पुन्हा तीच प्रक्रिया, थोडंसं कोरडं दिसलं की हे हां
ओके, ओके. थोडं तूप सोडायचं आहे. चालेल.
नाही हां, आता हे तयार होईपर्यंत इकडे आपण चटणी करून घेऊया उपवासाची.
हो.
त्याच ही चटणी जरा वेगळी आहे. याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि सुकं खोबरं ह्याचे तुकडे हे करून घेतलेत.
अच्छा. करून घेतलेले आहेत.
तर आधी आपण हे शेंगदाणे यामध्ये टाकूयात. अर्धी वा एक वाटी शेंगदाणे मी घेतले होते आणि त्याच्या थोडंसं निम्मे ह्याचे तुकडे, खोबऱ्याचे, सुकं खोबऱ्याचे तुकडे आपण घेतोय.
हं, हं. सुके खोबरं.
मिरची मिरची थोडीशी मिरची घातली आहे,
मिरची घातली आहे का? ओके.
खोबरं घातलं, शेंगदाणे, आणि आता ह्यात घालणार आहे दही.
शेंगदाणे.
हे एक वाटी दही आहे, हे सगळं आपण घालूयात.
अच्छा. घालून घ्यायचं आहे.
हो. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ, चवेप्रमाणे अर्थातच, आणि थोडीशी चवेपुरती साखर. ठीक.
आणि जिरं, जिरं हा फार आरोग्यदायी पदार्थ आहे. हां, तर आता ही आपली चटणी तयार झाली आहे छानपैकी. यात आपण वरून कोथिंबीर पण घालू शकतो.
अच्छा.
हां, आणि दही टाकलं थोडंसं, आपल्याला ज जराशी पातळ पाहिजे तर त्याच्यासाठी थोडंसं आपण पाणी पण घातलेलं आहे ह्याच्यामध्ये.
तर हां, हां. ओके.
हो, आणि आता ही मी एवढी अशी ठेवली आहे, जर तुम्हाला पातळ कोणाला आवडत असेल तर आणखीन पाणी घालू शकता, पण आपापल्या अर्थात आवडीनुसार.
चालेल. म्हणजे आपले दोन उत्तपम पण रेडी आहे आणि चटणी पण रेडी आहे.
तयार आहे. हो हो,
तर आपण आता वहिनी प्लेटिंग करून घेऊयात.
अगदी अगदी.
चालेल.
चव बघूया कसं झालंय ते.
हो हो, नक्कीच.
<laughs>
वहिनी, आपली उपवासाची रेसिपी सुद्धा रेडी आहे, प्लेटिंग सुद्धा आपण करून घेतलेली आहे. टेस्ट करून घेऊयात. आपले उत्तपम रेडी झालेले आहे. चटणी सुद्धा खूप छान दिसते आहे.
हो
उपवासाचे उत्तपम टेस्ट करून बघूयात.
हो, बघूया नक्कीच.
तुम्ही पण घ्या.
हो,
खूप छान चवीला झाले आहेत. तर तुम्ही यासाठी साबुदाणा आणि वरीच्या तांदळाचाच का उपयोग केला?
हल्ली वरीचे तांदूळ म्हणजेच आपण ज्याला भगर म्हणतो त्याला खूप महत्त्व प्राप्त आहे.
हो,
कारण का तरी पचनाला हलकी असते आणि पौष्टिक आहे.
बरोबर. हं.
ह्याच्यामध्ये तुला जीवनसत्व मिळतील, फायबर, प्रथिने हे चांगला स्रोत आहे.
हं, हं. हं, हं. ओके.
त्याच्यामुळे मी हे भगर आणि फक्त साबुदाणा एवढंच निवडलं. साबुदाणा म्हणजे स्टार्च आणि ते सुद्धा एक प्रकारे ऊर्जेचा स्रोतच आहे.
हो, हो.
दिवसभर ऊर्जा तुला मिळत राहते आणि व्यवस्थित राहते.
अच्छा, स्टॅमिना टिकून राहतो.
हो, त्याच्यामुळे ही रेसिपी म्हणजे मी निवडली.
ओके. अच्छा. आणि तुमचा अनुभव नेमका कसा होता?
माझा आजचा अनुभव खरंच सांगू, खूप छान होता, अगदी छान, आणि मला खूप समाधान वाटलं.
अच्छा. हं, हं.
आणि तुझ्या ज्या काही रेसिपीज किंवा तुझं जे काही आहे प्रियांकाचं, हां Priya's Cooking, मी नियमितपणे ते बघते.
हं, हं. Priya's Cooking. अच्छा. अच्छा.
थोडीशी मला त्याच्यामधून मलाही स्फूर्ती आली आणि तू मला एक चांगली संधी दिलीस त्याबद्दल तुझे मला.
अच्छा. हो. <chuckles> शकता अजून.
ही चटणीसुद्धा आहे ना, यात शेंगदाणे आणि खोबरं म्हणजे सुकं खोबरं आपण नेहमी ओली ओल्या खोबऱ्याची करतो, पण हे शेंगदाणे वापरण्याचा हेतू हा की शेंगदाणासुद्धा म्हणजे एक फार मोठं पौष्टिक असं आहे.
हां, हां. अच्छा. हो, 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 हो. हं, हं. अच्छा.
म्हणजे बदामाचं जसं आहे तसं शेंगदाण्याचं सुद्धा महत्त्व दिवसभर तुला ठेवतं.
शेंगदाण्याचं.
तू भाजलेले वापर, कच्चे वापर, पण दिवसभर ऊर्जा त्याच्यात मिळते.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये तुला हाडं मजबूत होतात, पचनशक्ती तुझी सुधारते, रक्ताभिसरण आपलं चांगलं होतं.
अच्छा. अच्छा.
तसंच सुक्या खोबऱ्याचं सुद्धा आहे की हाडं मजबूत का. पूर्वी बघ म्हणजे नेहमी गूळ खोबरं खा आणि निरोगी राहा असं म्हणायचे, तर ते खोबऱ्याचं सुद्धा हे महत्त्व.
हं, हं. हो, हो. हं, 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 हं.
त्याच्यामुळे ही चटणी अशी निवडली.
अच्छा. ओके.
आणि दही तर बी ट्वेल्वचा उत्तम स्रोत.
हो.
तर मग प्रेक्षक हो, माझ्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा Priya's Cooking नियमितपणे बघा, लाईक करा, तुमचं मत नोंदवा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या परिचयाच्या लोकांपर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत, नातेवाईक, अगदी जितकं होईल तितकं तुम्ही त्यांना शेअर करा आणि त्यांना पुढे न्या.
धन्यवाद.
आणि उपवासासाठी हेल्दी अशी आपली ही रेसिपी आपण जाणून घेतली. तुम्ही या नवरात्रीत हेल्दी राहा, रंगाच्या उत्साहात सहभागी व्हा आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवत राहा. पुढच्या एपिसोडमध्ये आपण परत भेटूया. तोपर्यंत जय माता दी.
जय माता.